आनंदे दत्तात्रय. देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया. रजे रजची बळकट, तमे तमची उत्कृष्ट, होये निरसिता कष्ट यया लागी ते. पुढे दासोपंत सांगतात, अभिमानु आपला मारणे, तो खराची तेणे यत्ने, लागावया कारणे समर्थु होय. अनभिमान रूप केवळ, तया ते कायसी तळमळ, आता करिता तो निर्मूळ मूळ पोषे. अभिमानु आपला मारणे, तो खराची तेणे यत्ने, लागावया कारणे समर्थ होय. हे तुम्हा आम्हाला प्रचितीला येणार आहे की अहंकार हा मोठा वाईट आहे. हे सगळ्यांना कळतं, पण ते वळणं मोठं कठीण आहे. आजच्या समकालीन परिस्थितीचा विचार केला तर केवळ अभिमान, अहंकार, मीपणा याच कारणाने अनेक ठिकाणी वादविवाद आहेत. अगदी कौटुंबिक स्तरापासून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत. नवीन लग्न झालेल्या जोडप्यांमध्ये सुसंवाद राहिलेला नाही. त्याचं कारण केवळ अहंकार, अभिमान आहे. सत्ताधीश या एका संकल्पनेनं जी राष्ट्रसत्ता संपूर्ण विश्वावर करू पाहतात तोही अहंकारच. अहंकार सूक्ष्म आणि स्थूल असा असत नाही, तर ती वृत्ती आहे. ती व्यक्तीच्या मनामध्ये एकदा शिरली किंवा ती मुळात असतेच, पण तिचा आपण ज्याला इगो असं आत्ताच्या बोली भाषेमध्ये इंग्रजीत म्हणतो, तो इगो फार प्रयत्नानं, फार यत्नानं मारणं, दासोपंत म्हणतात, जो हे करू शकतो प्रयत्नानं तो खरा समर्थ म्हणावा. लागावया कारणे समर्थ होय. अनभिमान रूप केवळ तया ते काईसी तळमळ. अनभिमान रूप केवळ तया ते काईसी तळमळ. एकदा अभिमान रहित आत्म्याचं स्वरूप, जीवाचं स्वरूप झाल्यानंतर त्याला कुठलीही तळमळ राहत नाही, कुठलीही संवेदना, वेदना, भावना याच्या पलीकडे तो गेलेला असतो. आता करिता तो निर्मूळ मूळ पोषे. आणि मग हा निर्मूळ केल्यानंतर अध्यात्माचं, वेदांताचं, प्रत्यक्ष भगवंताचं अधिष्ठानाचं मूळ त्या ठिकाणी प्रस्थापित होतं, ते पोसायला सुरुवात होते. पण तत्पूर्वी हा अभिमान, हा अहंकार मात्र काढणं गरजेचं आहे. अर्थात ते सोपं नाही हे आपण बघितलंय. आणि आपुलिया आत्मभावा अभाव कवणे हाणावा, आपुला आपण न करावा तरीची नव्हे. आणि आपुलिया आत्म अभावा, एकदा अहंकाराचा अभाव उत्पन्न झाला, खरं म्हणजे अभाव उत्पन्न होणे हीच विसंगती आहे.
कारण अभाव म्हणजेच काही नसणे. पण दासोपंत इथे वर्णन करतात, जे आपण यापूर्वी बघितलं, ते म्हणतात की अनभिमान जे रूप आहे ते रूप जेव्हा अस्तित्वात येतं, खरं म्हणजे अनभिमान हे रूप अस्तित्वात येणं म्हणजेच काही नसणं, अहंकार नसणं. आणि म्हणून आपुला आपण न करावा तरीची नव्हे. अभाव कसा अस्तित्वात आणावा, अभाव कसा हाणावा, अहंकार कसा निर्मूळ करावा, हे इतकं सहज आपले आपण आपोआप आपसूक होणं कदापिही शक्य नाही. आणि म्हणून वर म्हटल्याप्रमाणे अभिमानू आपला मारणे तो खराची तेणे यत्ने लागावया कारणे समर्थ होय. उगाच रामदास स्वामींना समर्थ असं म्हटलेलं नाही. समर्थ या 3.5 अक्षरांच्या मागे, या एका शब्दाच्या मागे प्रचंड अर्थाचा एक समुद्र आहे. कसा समर्थ, कोणत्या विषयानं समर्थ, कोणत्या क्षेत्रानं समर्थ, कोणत्या बाबतीत समर्थ, तर हा अत्यंत व्यापक असा अर्थ आहे. आणि संत सर्वज्ञ दासोपंतांचे सर्वज्ञ आणि समर्थ हे फार दोन लाडके शब्द आहेत. अनेक ठिकाणी ते आलेत, गीतार्णवात आलेत, ग्रंथराजात आलेत. अनेक ठिकाणी त्यांनी समर्थ हा शब्द वापरलेला आहे आणि त्या अर्थाचं निवेदनही अनेक ठिकाणी केलंय. समर्थ म्हणजे नेमकं काय, सर्वज्ञ म्हणजे नेमकं काय? अर्थात त्यांच्या नंतर दासोपंतांनाही सर्वज्ञ ही पदवी, ही उपाधी लोकांनी दिली आणि रामदासांनाही समर्थ ही पदवी लोकांनी दिली. ते स्वतःला हे असं थोडीच म्हणून घेत असतील. दासोपंतांनी या समर्थ शब्दाचा अर्थ सांगताना सुरुवात केली आहे. अज्ञान अन्यथा बोधा करुनी लागे सर्वथा सर्वदा वरी मांडले अहंवादा न संडीते. अज्ञान अन्यथा बोध, अज्ञानाचा जर बोध असेल, ज्ञानाचा बोध नसेल, आणि अज्ञानानं होतं काय की वर वरी मांडले अहंवादा, वर ज्याप्रमाणे अहंवाद, अहंकार, अभिमान याचं विवरण दासोपंतांनी केलंय, न संडीते सर्वदा, ज्याला अज्ञान आहे तो माणूस, ती व्यक्ती, तो जीव कधीही अहंकार सांडू शकत नाही. मग ज्ञान कशाचं आहे? जर अन्यथा बोधानं, अज्ञानानं अहंकार सांडता येत नाही, तर मग त्याला ज्ञान झालं म्हणजे अहंकार सांडला जाईल, अभिमान सोडता येईल, मग ज्ञान कशाचं? दासोपंत पुढे जे वर्णन करतात उद्या आपण बघू. आज इथे थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.